नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी कुळदाचे सूप ही रेसिपी दाखवणार आहे. आता कुळदाला काही ठिकाणी हुलगे असं सुद्धा म्हटलं जातं. तर चला आता हे कुळदाचं सूप कसं करायचं हे बघूया. अगदी पौष्टिक असं हे कुळदाचं सूप असतं आणि आता थंडीच्या दिवसामध्ये ते हे सूप सर्वांनी आवर्जून घेतलं पाहिजे, कारण थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सर्दी, खोकला असे त्रास होत असतात. त्यामुळं हे सूप पिल्यामुळे आपल्याला यापासून आराम मिळतो. चला तर मग आता हे सूप कसे करायचे आणि यासाठी कोणते साहित्य वापरायचे ते बघूया. आता या ठिकाणी मी 2 चमचे कुळीथ घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. आता या कढईमध्ये आपण हे मंद गॅस करून हे कुळीथ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्याच्यामुळे हे थोडं प्रमाण कमी घेतलेलं आहे कुळदाचं. तुम्हाला जर जास्त व्यक्तींसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही प्रमाण जास्त घेऊ शकता. चला तर आता आपण हे कुळीथ मंद गॅसवर भाजून घेऊया. आणि हे कुळीथ उष्ण असतात, त्याच्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये हे सूप आपण पिलंच पाहिजे. आणि आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कुळीथ काढून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि मिरची टाकून आपल्याला हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता ह्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. आणि यामध्ये 1 चमचाभर जिरे टाकलेले आहेत मी आणि थोडंसं मीठ टाकून आता आपण याचं पीठ तयार करून घेऊया. आणि अशा प्रकारे कुळीथ भाजून आपण याचं पीठसुद्धा तयार करून ठेवू शकतो. आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण मिरची असं बारीक वाटून घेऊन त्याचं सूप तयार करू शकतो. आता हे कुळदाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि आता गॅसवर कढई ठेवून घेऊया आपण. आता हे कढईमध्ये अगदी थोड्या प्रमाणात तूप टाकायचं आणि आता या तुपामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 2 वाटी पाणी टाकत आहे. आता हे कुळदाचं पीठ हे पटकन घट्ट होतं, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. आता या ठिकाणी मी 2 छोट्या वाटे भरून पाणी घेतलेलं आहे आणि 2 चमचे कुळीथ घेतलेले होते मी. 2 चमच्यास एका चमच्याला 1 वाटी पाणी मी वापरलेलं आहे. आणि तुम्हाला जर घट्ट लागत असेल तर अर्धी वाटी पाणी कमी करायचं. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की आपल्याला ते कुळथाच्या पिठामध्ये पाणी टाकून आपण ते मिक्स करून घ्यायचं आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ते कुळथाचं पीठ टाकून घ्यायचं. आता हे कोरडं पीठ टाकलं तर त्याच्या गाठी होतात, त्याच्यामुळं त्यामध्ये पाणी टाकून आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि नंतर ते त्या पाण्यामध्ये आपल्याला ते कुळथाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे 5-7 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही त्याच्यामध्ये काळा मीठसुद्धा टाकू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारं हे कुळथाचं सूप याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हे कुळथाचे सूप याची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अगदी पौष्टिक असं हे कुळथाचं सूप असतं, त्याच्यामुळे हे थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून तुम्ही आणि मुलांनासुद्धा तुम्ही दिलं पाहिजे. आता यामध्ये लसूण, मिरची, जिरे वापरल्यामुळे या कुळथाच्या सूपाला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि या सर्दी, खोकला आणि यामुळे कफसुद्धा खूप प्रमाणामध्ये कमी होतो. त्याच्यामुळे हे सूप नक्की प्या. धन्यवाद.